नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे लाडकी बहिणीच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेत आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, जून आणि जुलैचा हप्ता येणार आहे का, ह्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. जून प्लस जुलैचा हप्ता म्हणजेच काय, तर थेट तुम्हाला 3000 रुपये वाटप होणार. सोबतच महिला बाल विकास विभागाने आज मोठा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय सर्व महिला भगिनींसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याची अपडेट आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेबद्दल काल विजयी सोहळ्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांनी वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले, लाडक्या बहिणीचे पोर्टल बंद होणार आहे, त्यामुळे आता नव्याने नोंदणी होणार नाही. सरकारला टोला असा मारला होता. त्यानंतर मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स पोस्ट शेअर करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत लाडक्या बहिणींना गुड न्यूज दिली आहे. या योजनेचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यात ह्या निमित्ताने जमा होईल. महाराष्ट्र शासनाच्या महिला कल्याणकारी धोरणामध्ये लाडकी बहीण योजनेचा समावेश एक मोठा आर्थिक आधार म्हणून झाला आहे. या योजनेद्वारे राज्यातील पात्र महिलांना मासिक 1500 रुपयाचे आर्थिक सहाय्य प्रदान केले जाते. अलीकडेच जून 2025च्या हप्त्याच्या वितरणाबाबत शासनाने एक महत्त्वाचा शासकीय संकल्प जारी केला आहे. या निर्णयानुसार लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तसेच योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील नोंदणीबाबतही नवीन घडामोडी घडत आहेत. योजनेचे मुख्य घटक आणि फायदे. लाडकी बहीण योजनेची रचना महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी केली गेली आहे. यामध्ये 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित महिलांना लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये म्हणजेच वार्षिक 18,000 रुपयाची आर्थिक मदत प्रदान केली जाते. तिसऱ्या टप्प्याची नोंदणी, नवीन संधी आणि वाढीव लाभ. लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा अर्थातच लवकरच सुरू होणार आहे. आतापर्यंत दोन टप्प्यामध्ये सुमारे 2.6 कोटी महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी 2 कोटीहून अधिक महिलांना लाभ मिळत आहे. तिसऱ्या टप्प्यात ज्या महिला यापूर्वी अर्ज करू शकल्या नाहीत किंवा त्यांचा अर्ज नाकारला गेला होता, त्यांना पुन्हा संधी मिळेल. ह्या टप्प्यात सरकारने हप्त्याची रक्कम 1500 वरून 2100 रुपये वाढवण्याचा प्रस्ताव ठेवला आहे, ज्यामुळे वार्षिक 25,200 रुपये मिळतील. ही वाढीव रक्कम महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आणि लहान व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत करेल. नोंदणीसाठी तुम्ही नारीशक्ती.ॲप किंवा अधिकृत वेबसाईट वापरता येईल. महिला सक्षमीकरणाची दिशा. ladki bahin Yojana केवळ आर्थिक मदत पुरवत नाही, तर महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी प्रेरणा देते. सरकारने ह्या योजनेसोबतच महिलांना व्यवसाय कर्जाची सुविधा देण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे त्यांना स्वतः व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना स्वावलंबी होण्याची संधी प्राप्त होत आहे. अनेक यशस्वी उदाहरणे पाहायला मिळत आहेत, जेथे महिलांनी या योजनेच्या आर्थिक सहाय्यातून शिलाई मशीन खरेदी करून किंवा इतर छोटे व्यवसाय सुरू करून आपली आर्थिक स्थिती सुधारली आहे. यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढत आहे आणि त्यांना समाजात सन्मानजनक स्थान मिळत आहे. प्रक्रियेतील सुधारणा आणि तक्रारीचे निरसन. योजनेतील यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकारने अर्ज प्रक्रियेत अनेक सुधारणा केल्या आहेत. यापूर्वी काही महिलांना अर्ज नाकारले जाण्याचा किंवा पैसे खात्यात जमा न होण्याचा अनुभव आला होता. यावर उपाय म्हणून सरकारने हेल्पलाईन नंबर आणि तक्रार निवारण पोर्टल सुरू केले आहे. जर अर्ज प्रलंबित असेल किंवा पैसे जमा झाले नसतील तर लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन वर तक्रार नोंदवू शकता. तसेच अर्ज करताना आधार क्रमांक किंवा बँक खाते लिंक असल्याची खात्री करणे आवश्यक आहे, कारण ह्यामुळे पैसा जमा होण्याची अडचण येत नाही. सरकारने KYC पूर्ण करणे आवश्यक असल्याचे सांगितले आहे. योजनेची व्यापक सामाजिक प्रभाव. लाडकी बहीण योजनेने महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवले आहे. ही योजना केवळ आर्थिक मदत देत नाही, तर महिलांना त्यांच्या कुटुंबात आणि समाजात सन्मान मिळवून देते. अनेक महिलांनी ह्या पैशाचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी, घर खर्चासाठी किंवा छोट्या बचतीसाठी केला आहे. याशिवाय ही योजना अनियमियासारख्या आरोग्य समस्येवर मात करण्यासाठीही उपयुक्त ठरत आहे, कारण सरकार महिलांच्या आरोग्य आणि पोषणावर विशेष लक्ष देत आहे. यामुळे ग्रामीण भागातील महिलांचे जीवन उंचावत आहे, त्यांना समाजात नवीन ओळख मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा आणि नवीन अपडेट्स. यामुळे येत्या काही महिन्यात आणखी महिलांना लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. सरकारने योजनेची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्याचा विचार केला आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिला ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतील. याशिवाय सरकार डिजिटल साक्षरता आणि कौशल्य विकासासाठी महिलांना प्रशिक्षण देण्याचा विचार करत आहे, ज्यामुळे त्यांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. ही योजना खऱ्या अर्थाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक क्रांतिकारक पाऊल ठरत आहे आणि महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी ही मील का दगड ठरेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.